सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो, झालेली निगृण हत्या या सगळ्यांचा वाद ज्यावेळेस चव्हाट्यावर आला, त्यानंतर विधानभवनामध्ये झालेले आंदोलनं, विरोधक सत्ताधारी या दोघांच्याही मागण्या, त्यानंतर झालेला धनंजय मुंडे यांचा राजीनामा. धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर आता धनंजय मुंडे कुठेतरी ऍक्टिव्ह झालेत असं देखील बोललं जात आहे. कारण त्यांच्यावर आरोप करणारे सत्ताधारी आमदार सुरेश धस, प्रकाश सोळंकी आणि विरोधातले संदीप क्षीरसागर या सगळ्यांची काही जुनी प्रकरणं, किंबहुना त्यांचे राईट हँड म्हणले जाणारे त्यांचे कार्यकर्ते माणसं, हेच लोक आता कुठेतरी गुन्हेगारी आणि चौकशीच्या फेऱ्यात अडकले आहे. ही संपूर्ण घटना नेमकी काय आहे आणि धनंजय मुंडे राजीनामा झाल्यानंतर सुद्धा कसे ऍक्टिव्ह झालेत आणि ते आपल्या विरोधकांवर कसे भारी पडतात आहे, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहत आहात Laksh Vedhak. सरपंच देशमुख यांची हत्या झाल्यानंतर काही दिवसातच मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होता. मात्र धनंजय मुंडे यांना मंत्री करू नये किंबहुना त्यांना मंत्रिपदाची शपथ देऊ नये असं सगळ्या स्तरातून बोललं जात होतं. विरोधक, सत्ताधारी आमदार अंजली दमानिया, मत्साजोगचे गावकरी आणि स्वतः देशमुख कुटुंबीय. मात्र तरी देखील जबरदस्तीनं का होईना धनंजय मुंडे मंत्री झाले. मात्र ती मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात फार काळ राहू शकली नाही आणि आता हल्ली हल्लीच त्यांनी राजीनामा दिला. मात्र राजीनाम्यानंतर धनंजय मुंडे हे जास्त ऍक्टिव्ह झाले असं बोललं जात आहे. कारण त्यांना प्रथमदर्शनी प्रथम वाक्यात विरोध दर्शवणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या निकटवर्त्यांवर आता गुन्हे दाखल होऊन त्यांच्यावर चौकशीचा सिसेमिरा लागला आहे. मात्र आता प्रकाश सोळंकी, सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांच्या काही निकटवर्तीयांवर गुन्हेगारी चौकशी असली काही घटना आपल्या समोर येत आहेत. सुरेश धस यांचे निकटवर्तीय मानले जाणारे आणि त्यांचा खंदा कार्यकर्ता सतीश उर्फ खोक्याभाई यातीच काही नुकती प्रकरणं आपल्या टेलिव्हिजन समोर आणि सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. काल खोक्याभाई उर्फ सतीश भोसले याला प्रयागराजमधून अटक करण्यात आली. आता त्याची कोर्टामध्ये काही बाजू असतील ती सुद्धा मांडली जाईल. सुरेश धस पत्रकारांना उत्तर देताना म्हणाले, खोक्या सापडला ही चांगली गोष्ट आहे. आता खोक्याची जर चौकशी होत असेल तर ती त्यांनी खुशाल करावी. तो जर गुन्हेगार असेल तर त्याला अटक करून न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुद्धा नेण्यात माझी काही हरकत नाही. तो माझा कार्यकर्ता आहे हे जरी सत्य असलं तरी न्यायासमोर सगळे सारखेच, अशी एक सावध प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं आता नेमकं काय घडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तिकडे धनंजय मुंडे यांचे चुलत बंधू त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि धनंजय मुंडेंच्या पाठीमागं मुंडे कुटुंबीय हे खंबीर उभा आहे असं देखील त्यांच्या चुलत बंधूंनी सांगितलं. तर खोक्या उर्फ सतीश भोसले यांचा मास्टरमाइंड, याच्या मागचे आका हे सुरेश धस आहे. त्यामुळे त्यांना देखील त्या गुन्ह्यामध्ये प्रथमदर्शनी गुन्हेगार करावं अशी सुद्धा मागणी धनंजय मुंडे यांचे चुलत बंधू यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे आता ही सगळी प्रक्रिया नेमकं काय घडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर संदीप क्षीरसागर यांची एक तहसीलदारांना धमकी देणारी ऑडिओ क्लिप ही व्हायरल झाली. त्याचीच पुष्टी करताना आणि त्यावर उत्तर देताना संदीप क्षीरसागर म्हणाले, ती ऑडिओ क्लिप येथून 1 ते 1.5 वर्ष आधीची आहे, त्यामुळे त्याचा संबंध आता इथं लागणार नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण हे कोर्टात आता प्रलंबित आहे, त्यामुळे त्याच्यावरून लक्ष हे डायव्हर्ट करण्यासाठी अशी प्रकरणं काढली जात आहेत, अशी प्रतिक्रिया संदीप क्षीरसागर यांनी दिली. तर प्रकाश सोळंकी यांनी काही वाद नसताना यामध्ये स्वतः उडी मारलेली आहे. त्यामध्ये ते म्हणाले, प्रत्येक निवडणुकीमध्ये इतका इतका निधी खर्च करावा लागतो, मात्र माझ्याकडून 10-12 कोटी खर्च झालेत. त्यामुळं आता त्यांच्याच वादाला त्यांनी एक नवी दिशा दिली असून नेमकं हे प्रकरण कुठपर्यंत जातंय आणि कुठं थांबतंय, मात्र या सगळ्यांचा फायदा हा खुद्द धनंजय मुंडे यांना होतो की नाही होत हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं वाटणार आहे. त्यामुळं धनंजय मुंडे हे खरंच ऍक्टिव्ह झालेत की नियतीच ही सगळी प्रकरणं घडून आणते? तुम्हाला याविषयी नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Laksh Vedhakला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.